आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. युवक नेते भगीरथ भालके देणार आमदार अभिजित पाटलांना टाळी, परिचारकांचा पालिकेचा गड होणार उद्ध्वस्त. पंढरीत एकीकडे आषाढी वारीचे चाहूल सुरू असतानाच दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग आला असून अनेक बड्या नेत्यांकडून बैठकांचं सत्र सुरू झालंय. मागील काही दिवसांपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं माढ्याचे विद्यमान आमदार अभिजित आबा पाटील यांनी पंढरपूर शहरातील शासकीय विश्रामगृह इथं आजी माजी भावी नगरसेवक, समाजसेवक, कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. या बैठकीत भालके गटाचे विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे, किरणराज घाडगे याचबरोबर नगरसेवक सुरेशराव नेहतराव, संजय बंदपट्टे, परिचारक गटाचे माजी नगराध्यक्ष नागेश भोसले हे उपस्थित होते. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभा निवडणूक विषय बाजूला ठेवून नगरपालिका निवडणुकीसाठी भगीरथ दादांनी एकत्रित यावे असं आवाहन भालके समर्थकांपुढे केले होते. त्यांच्या या आव्हानाला भगीरथ भालके कशा प्रकारे प्रतिसाद देतात यांची उत्सुकता लागली असताना मागील 2 दिवसांपूर्वी युवक नेते भगीरथ भालके यांनी पंढरपूर नगरपालिकेच्या अनुषंगानं पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह इथं भालके गटाचे आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांना सोबत घेत नगरपालिका निवडणुकीसाठी दंड थोपटले. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की माझ्या विधानसभा निवडणुकीत जीवाचं रान करणाऱ्या सर्व साथीदारांना मी वाऱ्यावर सोडणार नसून त्यांच्यासाठी मी 4 पावलं नाही तर 10 पावलं तब्बल मागे घेण्यासाठी तयार असून तुम्ही सांगेल त्या नेत्यांसोबत युती करण्यासाठी तयार असल्याचं सांगितलंय. यावेळी देखील परिचारक गटाचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी उपस्थिती लावली होती. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत परिचारकांचा गड उद्ध्वस्त करण्यासाठी युवक नेते भगीरथ भालके आमदार अभिजित पाटील यांना टाळी देणार असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Solapur viral news, Pandharpur.